अरे यायला मला उशीर लागत नाही. बाजारात असं गेलं आता थांबवलं. चालतंय. हा? 12,000, 12-13 हजार. हा? हा? अरे आंघोळ केलं नाही, काय नाही अजून. येतो माघारी. गेलं माझं कोणा दोघांनी कोणाचं आलं नाही, त्यामुळे करत नाही. मला सगळं विचार आपल्या माझं परत काय विचारत त्या आईचा हा.
पिठाची गिरणी घ्यायची आहे का तुला?
जरा हे बघू दे पहिलं जरा.
पिठाची गिरणी की घरी आपली?
सलीम नदीलाल बागवान माझं नाव.
कसे?
नवी पेठमध्ये व्यापार करतो. कलंगडी खरबूज विकतो. आता <clears throat> कलंगडी खरबूज विकतो. खरबूज 10 रुपये, 20 रुपये निघतोय. खरबूज 50ला 4, 5, 6 विकतोय. त्यामुळे मार्केट लो जाते, माल जादा आहे आणि परंपरे मी धंदा करत असतो. इथं 40-50 वर्ष झाले धंदा करतो इथं. परंपरे आमच्या वडिलापासून धंदा करत आहे. आमचा खानदानी धंदा हेच आहे, फळाचा बागवान आहे. आम्ही व्यापार करतो. माल सस्ती झाल्यामुळे, माल जादा आवक वाढल्यामुळे माल रेट कमी आलेला आहे. माल आवक कमी झाली तर भाव वाढतात.